मित्रांनो, मेरी आवाज मेरी पहचान हे आपण ऐकलं असेल. आपला आवाज हीच आपली ओळख असते. परंतु आवाज हा पुरावा आहे का? आणि कायदा आपल्याला आपल्याच विरुद्धचा पुरावा देण्यासाठी भाग पाडू शकतो का? ही महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यासोबतच आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल बोलणार आहोत आणि त्यामध्ये काय म्हटलेले आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की आपण आपल्या आवाजाचा नमुना तपासामध्ये आवश्यक असेल तर दिलाच पाहिजे. कोणत्याही व्यक्तीला मी माझ्या आवाजाचा नमुना देणार नाही असे म्हणता येणार नाही. या केसमधील महत्त्वाचा मुद्दा असा होता की आवाजाचा नमुना म्हणजेच VoiceSample. भारतीय राज्यघटनेने आपल्याला काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत. त्यामधील आर्टिकल तेवीसमधील मौलिक अधिकार हा सर्वात महत्त्वाचा आहे. या आर्टिकल तेवीसने प्रत्येकाला असे संरक्षण दिलेले आहे की कोणालाही स्वतःच्याच विरुद्ध साक्ष देण्यासाठी भाग पाडले जाऊ शकत नाही. आणि मग हा आवाजाचा नमुना द्या असं म्हणणं म्हणजे आपणच आपल्या विरुद्ध पुरावा देणं असं नाही का? आणि आवाजाचे नमुने म्हणजेच VoiceSample घेतले म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल तेवीसचे उल्लंघन होते का? राहुल अग्रवाल विरुद्ध पश्चिम बंगाल राज्य या केसमधील दोन हजार पंचवीस सालातील महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय या मुद्द्यावर प्रकाश टाकणार आहे. मी केसचं नाव ज्युनियर वकील मित्रांसाठी पुन्हा एकदा रिपीट करतोय. राहुल अग्रवाल विरुद्ध पश्चिम बंगाल राज्य दोन हजार पंचवीस सालातील हा महत्त्वाचा न्यायनिर्णय आहे VoiceSample म्हणजे आवाजाचे नमुने या बाबतीमधला. या केसची थोडक्यात हकीकत अशी होती की एका पंचवीस वर्षीय विवाहित महिलेचा मृत्यू झाला. महिलेच्या माहेरच्या कुटुंबियांनी सासरच्या लोकांवर असा आरोप केला की त्या महिलेचा कौटुंबिक छळ केला जात होता, तिला त्रास दिला जात होता आणि तिच्याकडून बेकायदेशीर मागण्या केल्या जात होत्या. महिलेचे सासरचे जे लोक होते त्यांचा मृत महिलेवर व त्यांच्या कुटुंबियांवर असा आरोप होता की मृत महिलेने तिच्या माहेरच्या लोकांनी घरातील सोने नाणे व पैसे गायब केले आहेत. केस पुढे जा गेली. पुढे जात असताना मृत्यू पावलेल्या महिलेच्या पतीच्या चुलत भावाने मयत महिलेच्या माहेरच्या लोकांच्या विरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्यामध्ये त्या पतीच्या चुलत भावाने असे म्हटलेले होते की मृत महिलेच्या वडिलांनी केसमधील एका महत्त्वाच्या साक्षीदाराला धमकी दिली. त्या साक्षीदाराला मृत महिलेच्या वडिलांनी महिलेच्या सासरकडील लोकांकडून पैसे आणि रक्कम वसूल केली याबाबतचा तो महत्त्वाचा साक्षीदार होता. मृत महिलेच्या वडिलांनी एका व्यक्तीला नेमून रकमेची वसुली केली असा आरोप करण्यात आलेला होता.
ज्यांनी साक्षीदारांना धमकावले होते त्यांच्या आवाजाचा नमुना घेण्याची आवश्यकता तपास अधिकारी म्हणजे जे संबंधित पोलीस अधिकारी होते यांना वाटली. त्यामुळे तपास अधिकारी यांनी माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला की आवाजाचे नमुने घेण्यास परवानगी मिळावी. जे मॅजिस्ट्रेट कोर्ट होते माननीय, त्यांनी तो अर्ज मंजूर केला आणि पोलीस अधिकारी यांना तपासाच्या दरम्यान voice sample म्हणजेच आवाजाचे नमुने घेण्यास परवानगी दिली. त्या आदेशाच्या विरुद्ध जो आदेश झालेला होता voice sample घेऊ देण्याबाबतचा, त्याच्या विरुद्ध आरोपीने पश्चिम बंगाल येथील माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्यामध्ये त्यांनी असे म्हटलेले होते की माननीय न्यायालय मला माझ्या आवाजाचा नमुना देण्यास भाग पाडू शकत नाही आणि असे करणे हे भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल तेवीसचे उल्लंघन आहे. जर मी माझ्या आवाजाचा नमुना दिला तर मीच माझ्या विरुद्ध पुरावा देतोय असं त्यामुळे होणार आहे, असं त्यांनी याचिकेमध्ये म्हटलं होतं. याचिकेमध्ये पुढं असं म्हटलेलं होतं की मला माझ्या स्वतःच्या विरुद्ध पुरावे देण्यासाठी भाग पाडता येणार नाही. माननीय कलकत्ता उच्च न्यायालयाने माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांचा जो आदेश आहे, आवाजाचे नमुने घेण्याचा जो दिलेला आदेश होता तो रद्द केला आणि निकाल देत असताना असा संदर्भ दिला की याच मुद्द्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या वरिष्ठ बेंच पुढे एक प्रकरण प्रलंबित आहे आणि त्याचा अद्याप निर्णय झालेला नाही. तो निर्णय झालेला नसल्यामुळे म्हणजे आवाजाचे नमुने देण्यामुळं भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकलचं उल्लंघन होतं का, तर तो निर्णय अद्याप प्रलंबित असल्यामुळे, त्याचा निर्णय झालेला नसल्यामुळे याचिकाकर्त्याला त्याच्या आवाजाचे नमुने देण्यासाठी भाग पाडता येणार नाही असे म्हणून जे आहे तो निकाल दिला. हे प्रकरण जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जे वरील मुद्दे होते तेच उपस्थित करण्यात आले होते. सरकार पक्षाचं असं म्हणणं होतं की रकमेच्या वसुलीसाठी धमकावले याचा तपास करण्यासाठी पुरावे गोळा करण्यासाठी याचिकाकर्त्याला म्हणजे ज्यांच्या आवाजाचे नमुने घ्यायचे आहेत त्यांच्या आवाजाचे नमुने घेणे आवश्यक आहे. तो केसमधील महत्त्वाचा पुरावा आहे आणि तपासाचा भाग आहे. आणि ज्यांचे नमुने घ्यायचे होते त्यांनी अशी बाजू मांडली की भारतीय राज्यघटनेतील माझ्या मूलभूत हक्कांचं हे उल्लंघन होतंय, की मला माझ्याच आवाजाचे नमुने द्या असं म्हणणं हा जो मला भारतीय राज्यघटनेनं अधिकार दिलेला आहे, मूलभूत हक्क दिलेले आहेत, तर त्याचं उल्लंघन होतं, त्यामुळे मला आवाजाचे नमुने देण्यास भाग पाडू नये. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि या न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की आवाजाचा नमुना घेणे हा तपासाचा प्राथमिक भाग आहे आणि आवाजाचा नमुना घेऊन त्याचा रिपोर्ट आल्यानंतर फॉरेन्सिक लॅबकडून तो रिपोर्ट खरा किंवा खोटा हे ठरवण्याचा माननीय न्यायालयाला अधिकार तर आहेच, आणि ज्यांनी स्वतःच्या आवाजाचा नमुना दिला ते सुद्धा त्यावर पुरावा देऊ शकतात, त्याला खोटे ठरवू शकतात, उलट तपास घेऊ शकतात. माननीय सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी रितेश सिन्हा विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य, रितेश सिन्हा विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य या केसमध्येही महत्त्वपूर्ण निर्णय याच मुद्द्यावर दिलेला होता. त्याचाही संदर्भ माननीय सर्वोच्च न्यायालयाने या न्यायनिर्णयामध्ये दिला आणि त्या निकालामध्ये सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले होते, आवाजाचा नमुना घेणे म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल वीस तीनचे उल्लंघन होऊ शकत नाही. आणि या केसमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रितेश सिन्हा या केसमधील महत्त्वाची गोष्ट अशी होती की माननीय सर्वोच्च न्यायालयाने आवाजाचे नमुने कोणाचे घ्यावे याबद्दल विश्लेषण करीत असताना फक्त आरोपीचे असं म्हटलेलं नाही, तर व्यक्ती हा शब्द त्या केसमध्ये वापरलेला आहे. व्यक्ती याचा अर्थ असा आहे की तपासाच्या चौकटीमध्ये जे जे लोक येतात आणि पोलिसांना तपासाच्या दृष्टीने ज्यांचे ज्यांचे आवाजाचे नमुने घ्यावे असे आवश्यक वाटत असेल तर ते त्यांना घेता येतील, असे सुद्धा रितेश सिन्हा विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य या केसमध्ये म्हटलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की नवीन फौजदारी कायदा अस्तित्वात आलेला आहे आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम तीनशे एकोणपन्नास प्रमाणे माननीय मॅजिस्ट्रेट तपासाच्या अनुषंगाने कोणाच्याही ओळखीबाबतचे नमुने घेण्यासंदर्भातील आदेश करू शकतात. उदाहरणार्थ हाताचे ठसे असतील, सह्या असतील आणि याच कलमामध्ये VoiceSample म्हणजे आवाजाच्या नमुन्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाचा निष्कर्ष असा निघतो की तपासाच्या दरम्यान तपासाच्या चौकटीमध्ये पोलिसांना ज्यांना ज्यांना तपासायचे असेल, म्हणजे ज्यांचे ज्यांचे जबाब घ्यायचे असतील ते घेऊ शकतात. त्यांना ज्यांचे VoiceSample आवाजाचे नमुने घेणे आवश्यक वाटत असेल तर ते त्यांचे आवाजाचे नमुनेसुद्धा घेऊ शकतात. अपेक्षा करतो मित्रांनो की ही माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजली असेल. जर माहिती आपल्याला समजली असेल आणि आवडली असेल आणि आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं कलरचं बटन जर दिसलं आपण लाईक केल्यानंतर तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण हाईप हे बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या प्रोफाईल्स आणि पेजेसवर पाहत असाल आणि जर का अद्याप आपण आमच्या प्रोफाईल आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपला लाईक आणि शेअर हा आमच्यासाठी प्रोत्साहन देणारा असतो. धन्यवाद.